माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, झालं का जेवण वगैरे दुपारचं? माझं पण जेवण वगैरे झालं आहे दुपारचं. म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. आल्यापासून काही इकडे गेलेच नाही चक्कर मारायला. म्हटलं चला एक चक्कर मारून येऊन एक व्हिडिओ पण आपला होऊन जाईल. तर बघा मस्तपैकी आज काय, आज पण ऊन नाही बरं का, एवढा आभाळ आले ना बघा, एवढा पाऊस येईन आणि व्यवस्थित दिसत पण नाही, अंधक अंधक दिसतंय कसं तरी. कॅमेरा पुसते थांबा, एक व्हिडिओ काढावा. आणि इकडे जायचं म्हणलं ना लय चिखल झालेला आहे, लय रात्री पाऊस झाला आहे बघा. तर चालले मी इकडे बोरकडं चालले आणि इकडे तुरी लावलेल्या आहेत वावरामध्ये, हे बघा. त्याच्यामुळे तिकडे जायला भीती वाटते पलीकडं, वाघ बिघ असला तर काय करायचं, भीती वाटते वाघाची. असतात ना तुरीमध्ये ऊसामध्ये लपून बसलेले असतात, त्याच्यामुळे भीती वाटते तिकडं पलीकडं जायला. तर चला बघते जरा हळूहळू जायचं. लय मोठ्याल्या उंच तुरी झाल्या, डोक्याच्या वर गेल्या, त्याच्यामुळं आज जायला ताकद नाही आहे, भीती वाटते. इकडे आपण साईड साईडने असं जाऊ आणि व्हिडिओ थोडा काढते मग. इकडं काय आहे आता, हे एक पेरूचं झाड आहे बरं का, पण याला काय पेरू येतात बरं का, काय किडके राहतात याचे पेरू, खात पण नाही त्याचे पेरू. आणि इकडं गवती चहा कसा कसा आला बघा, किती दोन झाडं आले बरं का गवती चहाचे, आलेत म्हणजे लावलेत ते. हे एक एवढं मोठं, ते एक जवळ जाऊन दाखवते. वायर आहे इथं, नारळाचं झाड, 2 3 3 नारळ झाडं आले चांगले. 5 आणले होते मी, 5 लावले होते, पण 2 गेले जळून, 3 आले चांगले आता. हे बघा, हे एक छोटं, ते एक आणि हे एक, 3 आलेत चांगले. आणि हे हा पण गवती चहा आहे आणि हा पण गवती चहा, एवढ्याले झाड आहेत गवती चहाचे. तर चला आपण बघू इकडं आता काय आहे अजून. हे बकऱ्यांना खायला गवत लावलेलं आहे, गिन्नी गवत. आलेच नव्हते इकडे मी काल आले, आंघोळ करायचा, स्वयंपाक करायचा, जेवण करायचं, त्याच्यातच 5 वाजून गेले. म्हटलं जाऊ द्या आता. आणि इकडं चिक्कूचं झाड आहे, चिक्कू आलेत बरं का, पण बारीक आहे त्याला. एक हाय मोठं एक बघा वरती हात नाही पुरत. हे बघा दिसत असेल तुम्हाला बघा. आणि हे बाकीचे सगळे छोटे छोटे आहेत. हे असे आलेत, बारीक आलेत असे. मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला, चांगले दिसतील मग. चिक्कू आलेले आहेत, बारीक आहेत एकदम. हे आलेत बरं का भरपूर, पण अजून छोटे छोटे आहेत सगळे. हे बघा, हे सरपण लागतं स्वयंपाक करायला गॅस संपल्यावर ना, तुरीचं सरपण. आणि ह्या तुरी इकडं इकडं बाजरी होती, बाजरी काढली, दिली होती दुसऱ्या लोकांना काढायला बरं का. त्यांनी काढली, कणसं कापले आणि तिकडं झाकून टाकलेत. मग खळं करायचं राहिलेलं आहे आता. तर पावसामुळं ते काय खळं अजून झालं नाही. ऊन पडायला पाहिजे, कणसं वाळायला पाहिजेत, मग ते उपनेर ते यायला पाहिजे, मग चिखलामध्ये फसले नाही पाहिजे ना. उपनेर खळं करायला आणायला मशीन आलं पाहिजे ना, त्याच्यामध्ये राहून गेले. कणसं म्हणजे वाळले पाहिजेत ना थोडे 1-2 दिवस. तर पाऊस येतोय सारखा सारखा. हे बघा अजून पण वातावरण कसं आहे बघा पावसाचं, आभाळ फुल भरलेलं आहे. कसं काम होणार आहे सांगा शेतातले, काय करायचं शेतकऱ्यांनी. आणि हे मटकी टाकलेली, बाजरी काढली, आता ही मटकी टाकलेली, आता ह्याला शेंगा येत्या, पण अजून याला टाईम आहे, थोडीफार होईल मटकी पण. हे सगळ्या वावरात मटकी टाकलेली बरं का, एवढं हिरवं दिसतंय ना, एवढी मटकी आहे सगळी बाजरीमध्ये टाकलेली. तर ती चांगली मस्तपैकी आली. अजून काही शेंगा वगैरे नाही आले बरं का त्याला. आणि ह्या इथून अशी लाईन सगळी असं तुरी आहे, आणि इथून इकडं असं सगळी बाजरी टाकायला पेरली होती. आतापर्यंत बाजावर बसला होता बरं का, बाजावर बसूनच भाकरी खातो, चपाती खातो. चिखलाचे हाय का पाय लावतो सगळे मला कपड्याला. हे बघ कसं केलं बघ, चिखल लावला कपड्याला सगळ्या माझ्या. इकडून पण लावलाय का बघ कसं केलंय सगळं. अरे बघा म्हणलं मारा एक चक्कर, व्हिडिओ पण होऊन जाईल.
हे तुरी आहेत सगळ्या इकडे लांबवर अशा. तिकडं तर लय लांबवर आहे, पण तिकडं आतमध्ये नाही जाऊ शकत मी. लय मोठ्याला तुरी तिकडे जागाच नाही जायला पलीकडं. अशा कडाकडाने आली इकडून, इकडच्या साईडने, तिकडे नाही जागा जायला, आतमध्ये जायला जागाच नाही, चान्सच नाही. लय दाट तुरी आल्या सगळ्या. हे बघा कसं जायचं आतमध्ये, जागा नाही. आणि भीती वाटते वाघाची, असला दिसला तर कुठं काय करत बसता, अवघड होऊन जाईन. त्याच्यामुळे नको बाई आतमध्ये जायला. बरं आहे आपलं असंच कडाकडाने साईडने बघावं, आहे की नाही. <clears throat> छोट्या छोट्या असत्या, बारीक बारीक असत्या तुरी, तर मग गेल्या असत्या, दाखवल्या असत्या तिकडच्या कडापर्यंत तसं. आणि तिकडच्या कडाने पण असं जायला, तिकडून पण दुसऱ्याच्या तुरी आहेत शेजाऱ्यांच्या, मग जायला चान्सच नाही त्या साईडने आतमध्ये असं दाखवायला तुम्हाला त्या बाजूने. इकडच्या बाजूने मोकळे, इकडे बाजरी होती म्हणून मग ह्या बाजूने आले मी, म्हणलं इकडून दाखवा असं, इकडूनच व्हिडिओ काढावा. तर आणि पावसाचं वातावरण तर झालेलंच आहे. मला असं वाटत होतं आजच जावं, आजच निघावं, पण काय करावं, लयच टेन्शन डोक्याला. रात्री पाऊस झाल्यामुळं म्हटलं गाड्या बंद आहेत का काय आहे काही समजाना, त्याच्यामुळं आता उद्या सकाळीच निघावं लागेल लवकरच. तर चला, कसा वाटतो व्हिडिओ सांगा नक्की कमेंटमध्ये, आणि गावची व्हिडिओ तुम्हाला आवडते का तुम्ही नक्की सांगा, आणि लाईक करत जा पण, आणि सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि असेच चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला मी दाखवत जाईन, मुंबईला गेल्यावर पण टाकत जाईन, आणि इकडं गावचे आले तर, गावाला आले तर गावचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघत जा, आणि चांगले यूज झाले पाहिजेत बरं का. पण तुम्हाला असं गावचं वातावरण, असं शेती वगैरे असं आवडतं आहे का तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला, आणि लाईक करा. तर चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. Bye bye.